या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
सहाय्यक कामगार आयुक्त यांना किमान वेतन कायदा 1948 कलम 20(2) प्रमाणे सर्व यंत्रमाग धारकांची तपासणी करून कारवाई करणार सहाय्यक कामगार आयुक्त गायकवाड. सोलापूर येथील यंत्रमाग कामगारांच्या दिनांक 18/4/2022 रोजी औद्योगिक विवाद कायदा 1948 कलम 2P प्रमाणे वेतनवाढीचा करार केला होता. सदरचा करार संपूर्ण 3 वर्षे होऊन गेले तरी सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या मनसे प्रणिती कामगार असंघटनेच्या वतीने संघटनेच्या वतीने निवेदन देऊन किमान वेतन कायद्याची अंमलबजावणी करा व वेतनवाढ द्या अशी मागणी केली होती. याबाबत सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे 3 वेळा बैठक आयोजित केली होती. तिसऱ्या बैठकीमध्ये दिनांक 28/5/2025ची वेळ द्या असे यंत्रमाग धारक संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनी यावेळी मागितली होती. आज सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या बैठकीमध्ये पेंटप्पा गड्डम, मल्लिकार्जुन कमटम, वडनाल आडकी हे उपस्थित होते. संघटनेच्या वतीने आज सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय येथे आंदोलन करून लक्ष वेधले गेले. यावेळी कामगार प्रतिनिधी म्हणून श्रीधर गुडेली, महिला उपाध्यक्ष श्रीदेवी हिरेमठ, नागेश केदारी, सदानंद जडल, सदानंद क्यातम, रियाज शेख व इतर पदाधिकारी उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये यंत्रमाग धारकाचे अध्यक्ष यांनी सदरची वेतनवाढ देणे शक्य नाही असे म्हटले. त्यावर संघटनेकडून सहाय्यक कामगार आयुक्त यांना, साहेब, आपण सहाय्यक कामगार आयुक्त यांना न्यायालयीन अधिकार असल्याने आपण स्वतःहून सर्व सरकारी अधिकाऱ्यांना पाठवून सर्व यंत्रमाग धारकांची किमान वेतन कायदा 1948 कलम 20(2) प्रमाणे तपासणी होऊन कारवाई करा अशी मागणी केली. त्यावर सहाय्यक कामगार आयुक्त श्री सुधीर गायकवाड यांनी यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांना गेल्या 3 वर्ष झाले कामगारांना वेतनवाढ दिले नाही, कामगारांना वेतनवाढ मिळावे, अन्यथा मी स्वतःहून कायदेशीर कारवाई करणार असे इशारा सदरच्या मीटिंगमध्ये दिला. जोपर्यंत कामगारांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत संघटनेचा लढा चालू राहील अशा प्रकारचा इशारा यावेळी कामगार प्रतिनिधी श्रीधर गुडेली यांना दिला. ज्या ज्यावेळी संघटनेचे आंदोलन करण्यात येईल यावेळी कामगारांनी बहुसंख्येने उपस्थित राहून आंदोलन यशस्वी करावे असे आवाहन करण्यात येत आहे.
आंदोलन करत आहोत आणि तसेच या आंदोलन करून सहाय्यक कामगार आयुक्त येथे ते मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगमध्ये यंत्रमाग संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, मल्लिकार्जुन कमटम व वडनाल हे पदाधिकारी उपस्थित होते. यंत्रमागधारक संघाने स्वतःहून त्यांनी 15 दिवसाचा अवधी मागून गेले होते, परंतु आज त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन त्यांनी निघून गेली. सहाय्यक कामगार आयुक्तांना आज आम्ही त्यांना अशी विनंती केली, साहेब, एक ते वेतनवाढ तरी अंमलबजावणी करा, नसेल तर किमान वेतन कायदा 1948 कलम 20(2) खाली आपण प्राधिकारी न्यायालय म्हणून स्वतःहून संज्ञान घेऊन सर्व कारखान्यांचे इन्स्पेक्शन करून तसं 20(2) खाली कारवाई करा अशा प्रकारचा त्यांना विनंती केली आणि त्या विनंतीला सहाय्यक कामगार आयुक्तांनी होकार दिला. तात्काळ आज प्रस्ताव पाठवून अपर कामगारांची मंजूर घेऊन त्यांनी उद्यापासून सर्व कारखान्यांचे किमान वेतन कायद्याखाली इन्स्पेक्शन करून त्यांच्यावर कारवाई करू अशा प्रकारचा सहाय्यक कामगार आयुक्त माननीय गायकवाड साहेब यांनी आम्हाला आज वचन दिलेलं आहे आणि तसं त्यांनी नोटिंगही केलेलं आहे. जोपर्यंत कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत तेही गप्प बसणार नाही अशा प्रकारचा सहाय्यक कामगार आयुक्तांनी सर्व कामगारांसमोर त्यांनी वचन दिलेलं आहे आणि जोपर्यंत आमच्या कामगारांना न्याय मिळाला नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही अशा प्रकारचा इशारा ह्या आपल्या माध्यमातून देत आहे आणि कामगारांनी इथं आतून सतर्क राहावा आणि दर बुधवारी आपलं आंदोलन चालूच राहील अशा प्रकारचा इशारा, जोपर्यंत कामगारांना न्याय मिळाला नाही अशा प्रकारचा इशारा मी या माध्यमातून देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. कामगार एकजुटीचा किमान वेतन मिळालंच पाहिजे, किमान वेतन मिळालंच पाहिजे. कोण म्हणते देणार नाही, आम्ही मागतो आमच्या हक्काचा, नाही कुणाचा बापाचा. आमच्या मागण्या मान्य करा.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.